नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड म्हणजेच RRB NTPCची जी जाहिरात आहे ही प्रसिद्ध झालेली आहे. ग्रॅज्युएट लेवलची पण झाली आहे, ज्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी केलेला आहे आणि बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला तो आहे. आणि आज RRB NTPCचं 10+2 म्हणजे अंडर ग्रॅज्युएट लेवलचे जे नोटिफिकेशन आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर हे यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या नवनवीन जाहिराती आणि जे त्याच्या संदर्भातले जे अपडेट्स आहेत हे सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचतील. मित्रांनो, चला बघूया की ही RRB NTPC under graduate लेवलची जी परीक्षा आहे त्या परीक्षेची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण याच्यामध्ये आता काय काय कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, याची एक्झाम एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, म्हणजे पात्रता काय आहे, त्याच्यानंतर एक्झामचा परीक्षेचा पॅटर्न काय असेल, एकूण जागा इथे तुम्हाला दिसत आहेत 3058 इतक्या तब्बल जागा आहेत, कुठल्या कुठल्या पोस्टसाठी कोणत्या जागा आहेत तेही आपण बघणार आहोत, म्हणजे किती जागा आहे, वयाची अट किती आहे, सिलेबस नेमका याचा काय असणार आहे, सोबत सॅलरी आणि या ज्या वॅकन्सीज आहेत या पोस्ट निहाय किती किती असणार आहे, या सगळ्यांचं डिस्कशन या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. सुरू करूयात. RRB NTPC under graduate 12वी pass असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी मित्रांनो आहे आणि या सुवर्ण संधीचं सोनं तुम्ही करावं यासाठी म्हणून येत्या 6 नोव्हेंबरपासून, लक्षात ठेवा तारीख 6 नोव्हेंबर 2025 पासून सेपरेट रेल्वे ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट या सगळ्या परीक्षेसाठीची एक सेपरेट रेल्वेची जी बॅच आहे, ऑफलाईन बॅच, ही आपण सुरू करतो आहोत. याच्यामध्ये सगळं तुम्हाला पर्सनल गायडन्स मिळणार आहे, मॉक टेस्ट असणार आहे, डेली प्रॅक्टिसचे क्वेश्चन्स तुमच्याकडून करून आम्ही घेणार आहोत. सगळे कन्सेप्ट क्लिअर तुमचे करूनच आम्ही प्रत्येक टॉपिकला पुढे जाणार आहोत. आणि सगळी एक्सपर्ट टीम जी मागच्या 25 वर्षापासून बोर्डेज करिअर अकॅडमी सोबत आहे आणि हजारो विद्यार्थी घडवण्याचा ज्यांना प्रचंड असा जबरदस्त अनुभव आहे, ही टीम तुमच्यासोबत असणार आहे. बाकी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्ही बोर्डेज करिअर अकॅडमीचं जी मेन ब्रँच आहे छत्रपती संभाजीनगरला संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला, तिथे या व्हिजिट करा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या, किंवा कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, हेल्पलाईन नंबर, आपण कॉल करूनही ती विचारू शकता. आता आपण महत्त्वाच्या ज्या पॉईंट्स आहेत जी या फॉर्म भरताना खूप महत्त्वाचे आहे, त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण बघतो आहोत, बघणार आहोत. ठीक आहे, बघूया. भरपूर मोठे 74 पेजेसचे नोटिफिकेशन आहे. आपण यातले जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते कव्हर करणार आहोत. इम्पॉर्टंट तारखा बघून घेऊ आपण मित्रांनो. बघा, पब्लिश झालेला आहे आणि इकडे जर तुम्ही बघू शकत असाल तर ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी सुरुवात आहे ती 28/10/2025 पासून मित्रांनो सुरू होते आहे. 28/10/2025 पासून सुरू होते आहे आणि लास्ट डेट याची 27/11 म्हणजे नोव्हेंबर, 27 नोव्हेंबर 2025 इतकी असणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे तुम्हाला, आपलं ऑनलाईन फीस भरायची आहे, ज्याची डेट 29 नोव्हेंबर 2025 इतकी आहे. ठीक आहे, बघूया पुढे जाऊया. बघा, आता कुठलं कुठलं पद आहे ते आपण बघूयात. इकडे बघूयात मित्रांनो. बघा, मी आताच तुम्हाला सांगितलं की तब्बल 27 नोव्हेंबर याची लास्ट डेट असणार आहे. आणि पोस्ट बघूयात, तिकीट लिपिक म्हणजे थोडक्यात काय म्हणतात त्याला ना की क्लर्क ची ही पोस्ट आहे. इकडे एजचा क्रायटेरिया हा सगळ्या पोस्टसाठी 18 ते 30 वर्ष आहे आणि याच्या जागा आहेत तब्बल 2424 इतक्या जागा आहेत. लिपिक सहटंकक जी जागा आहे त्याच्यात 394 इतक्या वॅकन्सीज आहेत. कनिष्ठ लिपिक सहटंकक, आता वरती जी होती ती लेखालिपिक सहटंकक आणि ही जी आहे कनिष्ठ लिपिक सहटंककच्या ज्या जागा आहेत 163 इतक्या जागा आहेत आणि ट्रेन लिपिकच्या जागा ज्या आहेत 77 आहेत. अशा सगळ्या मिळून 3058 इतक्या जागा या मित्रांनो आहेत. 27 नोव्हेंबर लास्ट डेट आहे. बघूया महत्वाचे पॉइंट्स आपण बघतोय. 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे, आपण कोणीही ती गमावू नाही. एक आता याच्यात काय माहिती का की जे वय आहे ते 1 जानेवारी 2026 या तारखेपर्यंत कन्सिडर केले जाणार आहे. हे आपण इथं लक्षात ठेवणं अतिशय आवश्यक आहे. पुढे बघूयात, महत्वाचे जे पॉइंट्स आहेत ते आपण कव्हर करूयात. आता भरपूर मोठं कारण की हे नोटिफिकेशन आहे, त्यामुळे जे इम्पॉर्टंट आहे त्याच्यावर आपण डिस्कशन मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण करणार आहोत. ठीक आहे, 27 तारीख लास्ट डेट आहे. बाकी मेडिकल फिटनेस आणि त्याच्याबद्दलचा क्रायटेरिया याच्यामध्ये दिलेला आहे.
वय बघूया, वय सगळ्या पोस्टसाठी जे आहे ते 18 ते 30 वर्ष इतकं एजचा क्रायटेरिया मित्रांनो आहे, 18 to 30. आणि याच्यामध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे SC ST candidate जे आहे त्यांच्यासाठी 5 वर्षाचे एज रिलॅक्सेशन आहे, OBC candidate 3 वर्ष आणि बाकीचे जे सगळे नेहमीप्रमाणे जो क्रायटेरिया असतो तो सगळा जो ॲज पर गव्हर्नमेंट नॉर्म्स एजमध्ये रिलॅक्सेशन प्रत्येकाला मिळणारच आहे. ठीक आहे, कॅटेगरीमध्ये जे कॅन्डिडेट आहेत 10+2 मित्रांनो 12वी पास असणं अतिशय आवश्यक याच्यामध्ये आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या याच्यासाठी आता 10+2 आहे म्हणल्यावर 12वी पास आवश्यकच आहे. त्याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करतानाची फीस किती आहे तर 500 रुपये इतकी फीस आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची. आणि SC ST candidate जे आहेत आणि आपले जे एक्स सर्व्हिसमन आहेत, PWBD, transgender आणि महिला यांच्यासाठी 250 रुपये इतकी फीस आहे. म्हणजे जे अनरिझर्व कॅटेगरी जे आहेत त्यांच्यासाठी 500 आणि बाकी सगळ्या कॅन्डिडेटसाठी 250 रुपये इतकी हे ऑनलाईन ॲप्लिकेशनची फीस आहे, जी ऑनलाईनच तुम्हाला पे करायची आहे 29 नोव्हेंबर ज्याची लास्ट डेट आहे. ठीक आहे, आता एक्झामच्या पॅटर्नकडे आपण जाऊयात. एक्झामचा पॅटर्न बघूयात काय आहे. रिझर्वेशनच्या बाबतीतलं सगळं इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे. काफी बडा ये नोटिफिकेशन है. पुढे जाऊयात. दिव्यांगांसाठीचं इन्फॉर्मेशन सगळी दिलेली आहे. स्क्राईब जे आहे त्याच्याबद्दलचं पण माहिती याच्यामध्ये आपण नीट वाचून घ्यायचं आहे सगळं नोटिफिकेशन आणि मगच मित्रांनो याला अप्लाय करायचं आहे. बाकी मी सगळे पॉईंट्स तर महत्त्वाचे कव्हर करतोय, पण आपणही ऑनलाईन रजिस्ट्रेशन करताना हे संपूर्ण नीट वाचून घ्या. बघूया आता CBT 1 जे आहे, CBT 1 जी एक्झाम आहे त्याच्याबद्दलची माहिती बघूया. तिकडे CBT 1 जी परीक्षा असणार आहे त्याला 90 मिनिट इतका वेळ आहे आणि GK general awareness 40 question, maths 30 question, general intelligence म्हणजे टेस्ट ऑफ रिझनिंग 30 क्वेश्चन, असे 30, 30 आणि 40 सगळे मिळून मित्रांनो जे आहे हे 100 मार्कांचा हा पेपर असेल आणि तितकेच प्रश्न असतील. एका प्रश्नासाठी 1 मार्क आहे, म्हणजे 100 मार्कांचा पेपर असेल. 90 मिनिटाचा वेळ आहे.
आणि जे स्क्राईब घेऊन जाणार आहेत त्यांच्यासाठीचा जो वेळ आहे तो 120 मिनिटाचा आहे. ठीक आहे, 1/3 इतकी निगेटिव्ह मार्किंग याला असणार आहे CBT 1 साठीच. आणि CBT 1 नेमकं कधी होणार याच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला त्याचा मेल येईल किंवा वेळोवेळी अपडेट ऑफिशियल वेबसाईटला पण ते असतं आणि आम्ही सुद्धा आमच्या यांनी तुम्हाला ते सगळे अपडेट कंटिन्यू देत राहू. ठीक आहे, आता याच्यात सिलेबस दिलेला आहे आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे सगळा जो <coughs> सिलेबस आहे त्याचे सगळे सेपरेट व्हिडिओ आपण मित्रांनो करूयात. आता CBT 1 झाल्याच्या नंतर तुम्ही जर का CBT 1 clear केली तर CBT 2 मित्रांनो ही तुम्हाला द्यायला लागणार आहे आणि CBT 2 मध्ये पण 90 मिनिट इतकं हा वेळ आहे. स्क्राईब जे घेऊन जाणार आहेत 120 मिनिटं, त्याच्यामध्ये 50 क्वेश्चन GKचे आहेत, 35 क्वेश्चन 35 मॅथ्सचे आहेत आणि टेस्ट ऑफ रिझनिंग जनरल इंटेलिजन्सचे 35 क्वेश्चन आहेत. असे 35 35 70 आणि हे 50 म्हणजे 120 मिनिटं 120 प्रश्न असणार आहेत आणि तेवढेच मार्क असणार आहेत. एका क्वेश्चनला एक मार्क असा असणार आहे आणि 1/3 याचं पण निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो असणार आहे. आता मेन्सचा पण याला CBT 2 ज्याला मेन्स आपण म्हणूयात त्याचा पण सिलेबस सगळा दिलेला आहे, तो तुम्ही नीट वाचून घ्या म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित कळेल. ठीक आहे, आता मित्रांनो बाकी मला असं वाटतं की याच्यामध्ये बघा तुम्ही हा एक्झामच्या बद्दलची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. नॉर्मलायझेशन होणार आहे का, तर 100% होणार आहे, कारण एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. पुढे काही महत्त्वाचे पॉईंट्स कव्हर आपल्याला करता येतील का आपण तेही बघूयात आणि ते कव्हर करण्याचा प्रयत्न इकडे आपण करणार आहोत. पण मला असं वाटतं की जवळपास सगळी इन्फॉर्मेशन आपण याच्यामध्ये घेतलेली आहे, कव्हर केलेली आहे. बाकी तुम्हाला जर का काही डाऊट्स असतील तर Borde's Career Academy direct आपण व्हिजिट करा, संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला मित्रांनो Borde's Career Academy main branch आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे हेल्पलाईन नंबर सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आणि लक्षात ठेवा, सेपरेट बॅच Borde's Career Academy सुरू करते 6 नोव्हेंबर 2025 पासनं, ज्याच्यामध्ये सगळी डिटेल तुमचा सिलेबस आम्ही कव्हर करून घेणार आहोत. CBT 1 आणि CBT 2 हे सगळं मित्रांनो याच्यामध्ये कव्हर आम्ही करणार आहोत. Borde's Career Academy YouTube चॅनलला पुन्हा पुन्हा सांगतोय, जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, 12वी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.